हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, आज गणपती बाप्पांचं मी खपली गव्हाचं खीर दाखवणार आहे प्रसादासाठी. बघू शकता किती मस्त झालेलं आहे. अगदी कमी साहित्यात, तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता. बघा, इथं खोबरं घेतले छान खिसून मस्त, बदाम घेतलेत आणि इथं परसबी पण घेतलेत, बेदाणे घेतलेत. खसखस नव्हतं माझं म्हणून मी घातलं नाही आहे. खजूर किंवा खारीक पण घालू शकता. बघा, हे तीन तास आधी मी गहू छान भिजत ठेवलेलं पाण्यामध्ये, त्यामुळे छान मऊ पडलेलं आहे. ह्याच्यानं काय होतं, पटकन खीर लवकर होऊन जातं, जास्त वेळ लागत नाही. बघू शकता तुम्ही. तसंच जर आपण गहू शिजवायला घातलं तर खूप वेळ लागतो, खूप शिट्ट्या घ्यायला लागतात कुकरमध्ये. आणि इकडं गूळ खिसून घेतले मी मापानं. आता बघा, ते जे पाण्यात भिजवलेलं तेच पाणी मी सहित आता कुकरवर शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. काही कुकरांना तीन शिट्ट्यामध्ये होतं तर काही कुकरांना सहा शिट्ट्यामध्ये. माझ्या कुकरला सहा शिट्ट्यामध्ये होतं. तर छान आता आपण कुकर शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत सहा. आणि हे सगळं आपलं ज्यावेळी पूर्ण आपलं गहू शिजून होतं ना त्यावेळी छान भाजून घ्यायचं आहे. बघा, आता मी शिट्ट्या घेते कुकरच्या. आता इथं तूप घेतले मी, बघू शकता. आणि हे सगळं ते ड्रायफ्रूट्स एका वाटीमध्ये काढून घेतले. आता एक किंवा दीड चमचा तूप घालायचं आहे आपल्याला.
मम्मी.
बघू शकता तुम्ही. आता हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जास्त पण भाजायचं नाही, खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही आहे. बघू शकता तुम्ही, छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, करपलं नसलं पाहिजे. बघा, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता बघा, हे भाजलेलं आहे छान. आता ते काढले. आता हे खोबर भा खोबर भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित.
इथं इथं झोपू.
हे जे काय होतं, छान खिरीला
झोपू.
खीर छान होते आपले, म्हणजे असं कच्चं लागत नाही ड्रायफ्रूट्स खाताना वगैरे, खीर खाताना. बघू शकता, खोबरं पण छान भाजलेलं आहे आता बघा. आणि इकडं आपलं गहू पण छान शिजलेला आहे त्या पाण्यामध्येच, जास्त पाणी नाही वाढवलं. मस्त छान फुललायसुद्धा, मऊ पण झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हे गूळ ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला, परत गॅसवर शिजवायला ठेवायचं आहे. बघा, थोडंसं गूळ मी साईडलाच ठेवलं, जितकं घेतलेलं त्यातलं पण. आता हे एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसवर शिजवायला ठेवायचं. हे पहिल्यांदा असं पातळ होतं बघा, हे असं पातळ होतं, नंतर नंतर घट्ट होत येतं थोडंसं.
कंटिन्यू हलवत राहायचं, खूप छान होतं. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच बाप्पांचे प्रसाद तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आणि मॅशर किंवा ते खीर घडवायचं जे असतं ते जर असेल तर हे असं आपल्याला घडवून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपला गहू छान शिजलेला आहे, तरी पण थोडंसं घडवून घ्यायचं. मग आता एक चमचा तूप घातला इथं. तुपानं काय होतं, टेस्ट खूप छान येतं. आणि हे सगळं भाजलेलं जिन्नस ह्यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. वास मस्त सुटला आहे बघा. अगदी कमी टाईममध्ये होऊन जातं जर अगोदरच आपण गहू भिजवत ठेवला असेल तर. आता इथं मी दूध घालते दोन वाटी बघा. आता हे झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. बघा पूर्ण थंड झाल्यानंतर लगेच म्हणजे कुकर शिट्टी झाल्यानंतर लगेच झाकण काढायचं नाही, शिट्टी उचलून पूर्ण आत ती वाफ मुरली पाहिजे, मगच ते आपलं आपणच निघलं पाहिजे. पिन फक्त काढून सोडायचं. बघा किती छान मस्त खीर झाली आहे तूप घालून आणि दूध घालून. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा फ्रेंड्स. आणि कसा वाटला खिरीचा प्रसाद नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघू शकता कसला भारी खीर तयार झालेला आहे गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी. बघू शकता तुम्ही, मस्त असा आपला आजचा गणपती बाप्पांचा खिरीचा प्रसाद तयार आहे. ह्याच्यावर तुम्ही तूपसुद्धा सोडू शकता किंवा दूधसुद्धा सोडू शकता. बघू शकता कशी तयार झालेली आहे आपली खीर. आणि thank you video बघितल्याबद्दल.